नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतील कलाकारावर मोठे संकट आलेले पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर अपघाताचे सुद्धा प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. तर अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा अपघात झाला असून ती गंभीर जखमी झाली आहे. चला तर पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री अरुणा इराणी यांच्या बँकॉकमध्ये शॉपिंग ट्रिपवर असताना अपघात झाला आहे. या अपघातात त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. बँकॉकमध्ये गेल्यानंतर त्यांचा 2 दिवसांनी हा अपघात झाला आहे. रस्त्याने चालत असताना त्यांचा हा अपघात झाला, त्यामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. आणि त्यानंतर मुंबईत परतल्यानंतर त्यांना पुन्हा व्हायरल इन्फेक्शनसुद्धा झाले होते. त्या आता बऱ्या झाल्या असून त्यांची प्रकृती आता सुधारत आहे. तर 2024मध्ये त्यांची गुडछडी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. तर मित्रांनो, अरुणा इराणी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि तिने साकारलेले कोणते पात्र तुम्हाला आवडते ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील.